आपलं सर्वांचं स्वागत आहे. कसं झटपट पटापट या ठिकाणी आपलं बघायचे 20 प्रश्न संगणकाचे. आता संगणक हा विषय सगळ्यात महत्त्वाचा सांगतोय. संगणकावर प्रश्न आहे ना, सरळ सेवेच्या सगळ्याच एक्झामला यायला लागले. सरळ सेवेची तुम्ही तलाठी भरती घ्या, ग्रामसेवक भरती घ्या, कोणती परीक्षा घ्या, संगणकावर एखादा दोन प्रश्न येतोच आहे. कारण की तुम्हाला MSCIT compulsory केलंय, त्यामुळे जवळपास हे येतं आहे. करून ठेवा. आता इथे क्लरिकल जे आहे इथे तर 10 प्रश्न आहेत. हायकोर्ट क्लर्कला, शिपाई भरतीला एखादा दोन प्रश्न आला तर येऊ शकतो, तयार असलो पाहिजे. 20 प्रश्न पटपट उत्तर पाहिजे मला. आणि सगळ्यांसाठी खुशखबर आहे, 26 जानेवारी येतंय, रिपब्लिक दिवस आहे, प्रजासत्ताक दिन आहे. ऑफर चालू झाली अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर. 26 रुपयामध्ये तुम्हाला एक बॅच आपण देतोय, 18 महिन्याची चालू घडामोडीची बॅच फक्त 26 रुपयामध्ये तुम्हाला भेटणार आहे. ॲपवर जाऊन लगेच घेऊन टाका. हायकोर्टच्या फोल्डरमध्ये ती बॅच तुम्हाला भेटेल. आणि दुसरं, या सगळ्या बॅचेस फक्त 260 रुपयामध्ये भेटत आहेत. शिपाई, क्लर्क आणि चालकच्या सगळ्यात कमी फीस केली आहे फक्त उद्याच्या दिवसासाठी, नंतर फीस वाढून जाईल. चला सुरुवात करूया. मध्ये आता 20 प्रश्न कंटिन्यू. MS Excel, ह्याच्यामध्ये प्रत्येक फॉर्म्युला कोणत्या चिन्हाने सुरू झाला पाहिजे. बघा, एखादा फॉर्म्युला टाकायचा आहे, एखादं सूत्र टाकायचं आहे, त्याच्या आधी चिन्ह कोणतं वापरावं लागेल? इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा आहे, उत्तर मला पाहिजे पटपट. चुकायचं नाही, चुकायचं नाही, चुकीला माफी नाहीये. उत्तर देत राहायचे, कॉपी करायची नाही. ओके, बघूया किती जण देत आहेत उत्तर. उत्तर पाहिजे मला. चालू घडामोडीची बॅच आहे ना, नीट बघा. पहिलंच फोल्डर आहे हायकोर्ट लातूर बँकेचं, त्याच्यामध्ये बघा, क्लिक करत चला जरा. हां, MS Excel कोणताही फॉर्म्युला टाकायचा आहे, is equal to च तुम्हाला सूत्र लागेल. ओके, यस, पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. डॉक्युमेंट कोर्सेसमध्ये जाऊन बघावं लागेल. कोर्सेसमध्ये तलाठीच्या बॅचवर सुद्धा डिस्काउंट आहे, पशुधन पर्यवेक्षकवर आहे, MPSCच्या बॅचेसवर आहे, सगळे बॅचेस तुम्हाला डिस्काउंटमध्ये भेटणार आहे. डॉक्युमेंट प्रिंट करायचं आहे, कोणती शॉर्टकट की वापरायची? लेक्चर बघितलं सगळ्यांनी? शॉर्टकट कीजवर मी एक स्वतंत्र लेक्चर घेतलं, रेकॉर्डेड स्वरूपात होतं, तुमच्या बॅचमध्ये टाकलंय, सगळ्यांनी बघून घ्या. त्याच्यावर एक प्रश्न पक्का आहे, क्लर्कला दोनही येऊ शकतात. Control P, control O, control I, control D, print करायचे कंट्रोल पी. पण मग पेस्ट करायचं असेल तर पेस्टला पी म्हणू नका, कॉपी आणि पेस्ट. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. यस, मेथीचे लाडू चालू आहे, जोरात चालू आहे कार्यक्रम. पुढे जातोय. UPSचं पूर्ण रूप काय आहे बघा. UPS, तुमच्याकडे संगणक आहे, अचानक लाईट गेली, संगणक डायरेक्ट बंद पडायला नको म्हणून लागतो UPS. म्हणजे पॉवर सप्लाय चालू ठेवतो वीज गेल्यावरही काही कालावधीसाठी. Uniform power supply, uninterruptible power supply, universal, united, कोणता पॉवर सप्लाय तो असतो? अनइंटरप्टिबल पॉवर सप्लाय. काय? UPS. हा पॉवर सप्लाय चालू ठेवता आहे, लक्षात ठेवावं लागेल. जमतंय का? जमवावं तर लागणार आहे, जमवावं लागणार आहे, त्याशिवाय कसं जमणार सेठ? चला, आणि थेंबे थेंबे तळे साचे असा अभ्यास आपण आता पुढे करत चाललोय. खूप चांगला अभ्यास झालाय बऱ्याच जणांचा. काहींचे मला मेसेज येतात की आम्ही सराव पेपर तितक्याच ताकदीने सोडवतो आहे आणि निश्चितपणे तुम्ही सुद्धा ते सराव पेपर सोडवत असाल, जे तुम्हाला शिपाई भरतीचे, क्लर्क भरतीचे पेपर मी टाकले आहेत ते. हा ना इंटरप्टिबल पॉवर सप्लाय म्हणतोय. पुढे जातो. इंटरनेटला जोडलेल्या प्रत्येक संगणकाला कोणता अद्वितीय पत्ता दिला जातो? बघा, पत्ता म्हणायचं बस, ऍड्रेस म्हणायचं बस. कोणता address? Home address, IP address, sys address, web address, कोणता ऍड्रेस? इंटरेस्टिंग हे महत्वाचा आहे. काही नियम असतात आणि त्यामधला नियम असतो तो इंटरनेट प्रोटोकॉल. काय? Internet protocol, IP address. B नंबरचं उत्तर आलं पाहिजे. येत आहे, येत आहे, चुकवायचं नाहीये. सोपं सोपं आहे, पण 10 पैकी 10 मार्क्स इथे तुम्हाला भेटू शकतात. क्लर्कवाले कार्यकर्ते, शिपाई भरती, ड्रायव्हर भरती, एखादा प्रश्न GK अंतर्गत येऊ शकतो. पहिलं संगणक प्रोग्रामर कोणाला म्हणतोय आम्ही? याचे सगळे बेसिक लेक्चर मी घेतलेले ते तुम्हाला बघावे लागतील. किती जण बघतायत ते lectures? Charles Babbage, Ada Lovelace, Bill Gates, Grace Hopper. पहिल्या संगणक प्रोग्रामर एडा लवलेस यांना आम्ही ओळखतो. पहिल्या संगणक प्रोग्रामर, इथे चुकवू नका. बरेच जण ये उत्तर देत आहेत, म्हणजे टोले मारू कार्यकर्ते. टोले मारायचे नाही, टोलवल्या जाणार तुम्ही बाहेरच्या बाहेर, गेम खतम. हे जनक आहे शेठ, जनक आणि प्रोग्रामर मधला फरक कळतो का? कसं काय व्हायचं? ओ कसं व्हायचं?
येडा होऊन पेढा खायचा धंदा करू नका. <laughs> चार्ल्स बॅबेज कम्प्युटरचे जनक आहे. हे येडा लवलेस आहे, तुम्हाला वेगळंच काही आठवू देऊ नका. हा, येडूबाई नका आठवू देऊ. चलो, संगणकातील सर्वात वेगवान मेमरी कोणती? संगणकातील सर्वात वेगवान memory hard disk, cache memory, RAM, DVD सर्वात वेगवान आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा प्रश्न आहे, मला उत्तर पाहिजे, चुकवायचं नाहीये. याच्यावर तुम्ही अभ्यास करत नाही. संगणकावरचे आतापर्यंत झाले 35+ लेक्चर, किती जणांनी बघितले रे? क्लर्कवाल्यांसाठी स्पेशल सांगतो. क्लर्कचा कोणी कोणी फॉर्म भरलाय पटकन सांगा. ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांना सांगतोय, क्लरिकलसाठी तुम्हाला झालेले 35 लेक्चर्स मी दिले, काही लाईव्ह काही रेकॉर्डेड, ते बघावेच लागतील. आणि जे शिपाईवाले त्यांना या 10 पेपर तर सोडवायचेच तुम्हाला संगणकाचे, आत्ताच सांगतो मी. टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला 100पेक्षा जास्त पेपर्स भेटणार आहे, त्याचं डिवायडेशन मी तुम्हाला इतर लेक्चर्समध्ये दिलेलं आहे. 100पेक्षा जास्त पेपर्स तुम्हाला भेटणार आहेत टेस्ट पेपर्समध्ये तुमच्या बॅचमध्ये, ॲपमध्ये. ओके, चला, कॅशे मेमरी म्हणतात. कॅशे याचा उच्चार कॅशे बरं का, कॅचे नाही म्हणायचं, कॅच घ्यायची नाही क्रिकेटमधले, कॅशे म्हणायचं. पुढे खालीलपैकी कोणती प्रोफेशनल नेटवर्किंग साईट आहे? प्रोफेशनल नेटवर्किंग म्हटलेलं म्हणजे तुम्हाला एखादा जॉब पाहिजे आहे, तुम्ही काय करणार, स्वतःची माहिती तिथे टाकणार. बघा, उत्तर द्यावं लागेल. फेसबुक सोशल मीडिया आहे, इंस्टाग्राम सोशल मीडिया आहे, किंवा सोशल नेटवर्किंग, स्नॅपचॅट सोशल आहे, लिंक्डइन म्हणतो आपण त्याला. काय प्रोफेशनल आहे, जॉबसाठी वगैरे तुम्ही याच्यावर तुमची सगळी माहिती टाकून ठेवायची, तुम्हाला येईल. तुम्हाला आम्हाला तिकडे क्लर्क, शिपाई, ड्रायव्हर म्हणून घेतील का त्याच्यावर टाकल्यावर? ते नाही, ते प्रायव्हेटचा विषय असतो हा. ओके, डीव्हीडीचा पूर्ण रूप काय? डीव्हीडी, श्री सीडी, सीडीचं किती जणांना माहिती आहे? Digital video data, digital versatile disc, dynamic virtual disc, direct video disc, DVD. चुकायचं नाही, चुकीला माफी नसणार, आत्ताच सांगतोय मी. बघा, DVD, digital versatile disc, DVD लक्षात ठेवायची. बी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावे लागेल. हा सोरज हंकार जे म्हणतात मी बॅच घेतली पण टेस्ट पेपर दिसत नाही, तुम्हाला कुठे बघायचं ते सांगतो मी. तुम्ही फुल बॅच घेतलेले असेल ना, स्पेशल बॅच, तुम्ही काय करताय तिसऱ्याच ठिकाणी बघतात राव, तुमचा लय गोंधळ आहे तुमचं लोकांचा. तुम्हाला जरा म्हणजे शिकवायचं काय शिकवायचं आता हा विषय. इथे माय कोर्सेसमध्ये तुमचा कोर्स दिसणार, त्याच्यामध्ये फोल्डर बनवलेले आहे. तुमच्या त्या कोर्समध्ये गेले की फोल्डर आहे ना, टेस्ट पेपर्स, PYQ, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, GK, ते टेस्ट पेपर्स PYQच्या फोल्डरमध्ये तुम्हाला आहेत ना PDF स्वरूपात टेस्ट पेपर्स, त्याचे अनालिसिस व्हिडिओ स्वरूपात तुम्ही बघतात कुठे? चुकीचं बघू नका, नीट बघा जरा, ठिकाणावर असलं पाहिजे डोकं बघताना. तुमचे माय कोर्सेसमध्ये गेल्यावर तुमची बॅच दिसते, त्याच्यात जाऊन बघा ते. तिसरीकडे त्या टेस्ट पेपर्समध्ये जाऊन इकडे होम स्क्रीनला टेस्ट पेपरमध्ये जाऊन तिथे नाही भेटणार तुम्हाला टेस्ट. तिथे स्वतंत्र आहे, एखाद्याला एकच टेस्ट पेपर घ्यायचा आहे विकत किंवा ते स्वतंत्र, ते वेगळा विषय येतो. तर तुम्ही इथेच बघायचं, कुणीकडे नाही धुंडाळायचं. ओके, पुढे जातोय. निवडलेला मजकूर बोल्ड करण्यासाठी कोणती शॉर्ट की? बघा बोल्ड करायचे, बोल्ड, Control I B U K, bold करायचं, इटॅलिक करायचंय. प्रत्येकासाठी एक शॉर्ट की आहे. मजकूर ठळक करायचा आहे, कंट्रोल बी वापरावं लागेल. आय इटॅलिकसाठी आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय मी, प्रश्न तुमच्यासाठी आहे. आणि शॉर्टकट कीजचं लेक्चर बघा, लाईव्ह लेक्चर्समध्ये सध्या तुम्हाला ते अवेलेबल आहे, नंतर तुमच्या बॅचमध्ये भेटणार. डॉट मॅट्रिक्स हा कोणत्या उपकरणाचा प्रकार आहे? Monitor, printer, mouse, scan. Dot matrix कशाचा आहे? मला एक जुन्या प्रकारचा हा त्याचा टाईप आहे. औदुंबरजी म्हणतायत, सर मी रोज कामाला जातो पण रात्री आल्यावर तुमचे लेक्चर बघितल्याशिवाय झोपत नाही. अशा विद्यार्थी मित्रांना माझा सलाम आहे. काहींना सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरच्यांनी आईबापांनी सोडलंय पूर्ण वेळ अभ्यासासाठी, आणि ते अभ्यास कमी झोपा जास्त घेत आहेत. हां, तर त्यांचं मला जरा अवघड वाटतं. हा, उद्या तुम्ही डान्स घेतला की नाही 26 जानेवारीचा? उद्या आम्ही क्रिकेट खेळणार आहे शेट, क्रिकेटच्या मॅचेस आहे. हा हा, उद्या फक्त छक्के आणि चौके बघायची आपली. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. त्याला आम्ही प्रिंटर म्हणतो. डॉट मॅट्रिक्स हा प्रिंटरचा प्रकार आहे, आउटपुट डिव्हाइस आहे, मॉनिटर आउटपुट आहे, माऊस इनपुट आहे, स्कॅनर इनपुट आहे. आणि सध्या तुमच्यासाठी उद्याचा दिवस तुमच्यासाठी डान्स करायला लय महत्वाचा का? तुम्हाला उद्या 26 जानेवारी निमित्त एकदम कमी फीसमध्ये, एकतर ऑफ 26 हा कुपन कोड आहे तुम्हाला दिला मी. 26 जानेवारी एक काहीतरी दिलं पाहिजे, ऑफ 26 हा कुपन कोड सुद्धा आहे. आणि फक्त 260 रुपयाला बॅच आहे, ते म्हणजे त्याच्यातून 260 मधून 26 मायनस केली तेवढ्या तुम्हाला बॅच भेटते. शिपाई भरती, चालक भरती, क्लर्क भरती, ही संधी पुन्हा नसणार आहे. ही संधी पुन्हा नसणार आहे, लक्षात ठेवा. आणि पुढे ज्यांना फक्त नोट्स पाहिजे आहेत, झालेले पेपर्स पाहिजे आहेत, टेस्ट सिरीज पाहिजे, त्यांना सुद्धा आहे. कोर्सेसमध्ये जायचं, एक नंबरचंच फोल्डर आहे तुमचं उच्च न्यायालयाचं. काही जणांना ती लातूर बँकेची बॅच सापडत नव्हती, ती त्या फोल्डरमध्ये टाकली आहे. त्याला क्लिक केलं की मग स्वतंत्र बॅचेस आहे खाली. हां, चला, वा वा, वैशालीताईंचं सुद्धा अभिनंदन आहे, फायनलमध्ये पोहोचला आहेत. मजा येते क्रिकेटसारखा गेम किंवा कोणताही गेम खेळामध्ये तुम्ही सहभागी व्हा, फिजिकल ॲक्टिव्हिटीज करा, मजा येते, केलं पाहिजे. पुढे जातोय.
इमॅजिन फाईल्स, कोणतं फाईल एक्सटेन्शन, इमेज, सॉरी माफी असावी, इमेज फाईलसाठी कोणतं extension? MP3, .jpg, .txt, .avi. Image काय वापरणार, कोणतं एक्सटेन्शन वापरणार? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. JPG किंवा JPEG सुद्धा असतं, .jpeg हे इमेजसाठी आहे. MP3 हे गाण्यासाठी असतं, गाण्यासाठी असतं. JPG, wow wow, computer नॉलेजवाले म्हणतात जॉईंट फोटोग्राफ ग्रॉइक. JPGचा फुल फॉर्म सुद्धा सांगतायत. पोरं किती पुढे गेले बघा, तुमचे सहकारी ते म्हणजे स्पर्धकच ते किती पुढे गेले. JPGचा फुल फॉर्म त्यांना माहिती आहे, आपल्याला माहिती आहे का? AVI व्हिडिओसाठी आहे. ओके, भारी. असं थोडंसं अतिरिक्त माहिती असलं पाहिजे तुम्हाला, जर इतरांच्या पुढे जायचं असेल, तुम्हाला सिलेक्शन पाहिजे असेल तर. काही ना बॅचच सापडा ना ॲपमध्ये कुठे. हे पुढचं कधी व्हायचं, लय पुढे जायचं आहे अजून तुम्हाला. Google Chrome, Windows 10, MS Word, Facebook. काही काही तर फोन करून काय म्हणतात, सर मला आता फोनवर आहे ना सांगा कुठे जाऊ, कुठे जाऊ, कुठे जाऊ, कुठे जाऊ. आता याला जर एवढं सांगावं लागलं तर याचं कसं व्हायचं तिकडे? हे पेपर सोडवायला गेल्यावर हा कुठे जाऊ, कुठे जाऊ, हां धरू का तुला, धरू का तुला, ते माऊसला म्हणाल धरू का तुला, असं नाही जमत. स्वतःचं तेवढं तर डोकं चालवलं पाहिजे की नाही. वेब ब्राउझर गुगल क्रोम आहे, प्रसिद्ध असं वेब ब्राउझर आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढे जातोय मी. पुढचा आता 100 पोरं ऍडमिशन घेत आहेत, 100 मधलं एकच जण म्हणतोय की मास्तर मला काय करा तुम्ही फोनवर सांगा कसं कसं करू, कसं कसं करू. आता सगळं जर मास्तरला विचारत बसलं तर कसं व्हायचं? काही गोष्टी कशा त्याने सांगावं लागत. हा, लाडू खायचा, चिक्की खायची, काजू खायचा, ते नाही मास्तरला विचारत तुम्ही. हा, मेथीचे लाडू आले. चलो, स्टँडर्ड कीबोर्ड वर किती फंक्शन कीज असतात? कारण आपण फंक्शन कीज सुद्धा घेतल्या ते शॉर्टकट कीज मध्ये. फंक्शन कीज तुम्हाला विचारलं स्टँडर्डवर, उत्तर द्यायचंय. F1 पासून F12 पर्यंत असतात, माहिती आहे त्या? F1 to F12, 12 असतात. किती असतात? 12. आणि प्रत्येक कीजचं एक कार्य आहे, ते तुम्हाला माहिती आहे. घेतलंय लेक्चर, जाऊन बघा. तुम्हाला ते कुठे बघायचंय, तुमचं ॲप आहे ना, ॲपमध्ये इथे 1 नंबरला कोर्सेसचं फोल्डर आहे, 2 नंबरला लाईव्ह लेक्चर नावाचं फोल्डर आहे. काय लाईव्ह लेक्चर इथेच बघायचे बरं तुम्ही, लाईव्ह लेक्चर. पण ते 1-2 दिवसच दिसतील तुम्हाला, नंतर मग तुमच्या बॅचमध्ये. हो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे लाईव्हमध्येच बघण्याचा प्रयत्न करायचा. आता स्टँडर्ड कीबोर्ड आपला कळतोय, 12 कीज आहे. त्यातले F1 कशासाठी हो? F1 सांगा बरं, विचारतोय, ज्यांनी लेक्चर बघितले त्यांना कळेल. F1 बघा, शिपायाची बॅच वेगळी आहे, ड्रायव्हरची वेगळी आहे. ड्रायव्हरचे टेक्निकल काही शिपायाच्या बॅचमध्ये भेटणार नाही, त्याच्यामुळे टेक्निकलचा विषय वेगळा आहे. बॅच कशी बाय करायची? Abhyas Katta app download करायचं, कोर्सेसमध्ये जायचं, त्याच्यावर तुम्हाला बायवर क्लिक करायचं, कालावधी दिसेल 1 महिना, 2 महिना, 3 महिना, आपल्या तिथे त्याच्यानुसार फीस येईल, ती फीस पेड करायची. स्वतःच्या मोबाईलमध्ये पैसे नसेल त्याच्यावर QR code येतो, तो दुसऱ्याला कोणाला तरी त्याचा फोटो काढून पाठवायचा, तिकडून भरलं तरी तुमच्या मोबाईलमध्ये बॅच ओपन होऊन जाते. लक्षात ठेवा. व्हिडिओ म्हणजे काय? आता आपण वरती बघितलं DVD, इथे video, visual display unit, video disc unit, visual data unit, virtual display unit. चला, व्हिडिओ म्हणजे काय? उत्तर पाहिजे, पटकन पाहिजे, जमलं पाहिजे. व्हिडिओ हे ना हक्काचे मार्क आहे आणि लय सोपा कार्यक्रम आहे हा. व्हिज्युअल डिस्प्ले युनिट असं आपण याला म्हणतो. याच्यावरचे उत्तर चुकलेच नाही पाहिजे तुमचे. प्रथमेशजी काय म्हणतायत? सर तुमचे लेक्चर बघतो, नोट्स काढतो, म्हणजे कोणतरी भगिनी आहे काढते, फक्त कामाला जात असल्यामुळे दुसरा अभ्यास करता येत नाही, नोट्स काढून सर्व होईल ना? बऱ्यापैकी होईल, पण जेव्हा परीक्षा डिक्लेअर होईल, 15 दिवस राहतील शेवटचे 15-20 दिवस, तेव्हा मात्र तुम्ही कामाला सुट्टी द्या. जर तुम्हाला खरोखर निवड पाहिजे असेल तर तेव्हा बेसिकचे सुद्धा लेक्चर बघा. म्हणजे तुम्हाला उगाच म्हणणार मी करा, मी म्हणतो तेवढंच करा होईल, तसं नाही, थोडं अतिरिक्त सुद्धा वाचा. धनंजयजी म्हणतायत मी सेंट्रल पोलीसमध्ये आहे, ड्युटी करून लेक्चर करतोय तुमचे, वाव, शुभेच्छा धनंजयजी. सर मी सकाळी एक पान GK पाठ करतो, संध्याकाळी तुमचं लेक्चर, दुपारी तुमच्या PDF वाचतो, चांगले, ठीक आहे. वा वा वा. KB क्रिएशनजी MSCITची क्लास टीचिंग घेतलेली आहे. वाव आधीजी, खूप सारे विद्यार्थी मित्र आहेत, जबरदस्त अभ्यास करतायत, मला मजा येते. आणि बऱ्याच जणांची मेसेज येत आहेत, सर इकडे माझी निवड झाली, कोणाची कुठे झाली, कोणाची कुठे झाली, तेव्हा भारी वाटतं की आपण शिकवतो, पोरांची निवड होतात, अभ्यास करतात, मजा येते. पुढे जातोय मी. हा ईमेलमध्ये CCचा अर्थ काय? Computer copy, carbon copy, cyber copy, common copy, CC. 15 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. ईमेल एकाच वेळी अनेक जणांना पाठवायचा असेल ना तर मग हा ऑप्शन मी वापरतो, याला कार्बन कॉपी असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? Carbon copy. 1 MB म्हणजे किती KB? बघा, 1 MB म्हणजे किती KB? 1000 KB, 1024 KB, 1024 bytes, 100 KB, 1 MB. उत्तर द्यायचं आहे. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
तो चढता क्रमच माहीत असावा तुम्हाला, बाईट आणि बीट मधला फरक सुद्धा माहीत असावा, त्यावर घेतलंय मी. आणि मग पुढे MB, GB, TB ते तर माहीतच असावं. 1024 KBचा 1 MB बनतो आहे. पुढे जातो मी, पुढचा प्रश्न, विंडोज 11 हे कशाचं उदाहरण आहे? बघा, Windows 11 hardware, operating system, antivirus, search engine, Windows 11 कशाचं उदाहरण? 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विंडोज 11 काय, कोणाची, काय? मायक्रोसॉफ्टची. कोणाची? मायक्रोसॉफ्टची. ही काय आहे माहिती आहे? ही मायक्रोसॉफ्टची ऑपरेटिंग सिस्टीम आहे विंडोज 11, त्यांची ती सिरीजच आहे. वा वा, शुभमजी म्हणतायत काल प्राचीन इतिहासामध्ये 30 पैकी 26 मार्क्स आले, चांगला आहे. स्वतःला जज करत चला. 30-30 गुणांच्या मी आता जवळपास मला वाटतं 25-30 टेस्ट अपलोड केले आहे. 30 पैकी मला किती गुण येत आहेत ते एकदा सोडवत चला आतापासून. PDF कॉपीचे प्रिंट काढत बसू नका, प्रिंटमध्ये पैसे नका घालवू, काय लागत नाही. 30 प्रश्न सोडवायला 30 मिनिटं लागतात. असा मोबाईल आपण कुठेही बघतो ना, चिल्लर काहीतरी बघायला याचे त्याचे स्टेटस, शॉर्ट व्हिडिओज, 30 मिनिटं बघा, मोबाईलमध्ये PDF बघा, सोडवा, मोजा, शेवटी आन्सर किती दिली आहे, अनालिसिस दिले, 30 पैकी किती येत आहेत. दररोज एक पेपर तर कमीत कमी सोडवा. किती जण जे जे करतील ते ते जिंकतील. मी आत्ताच सांगतोय, मी किती दिलं तुम्ही जर केलं नाही काही, तुम्ही कुठालचं कुठे जाल, 1 लाख रुपये फीस द्या, काही होणार नाही तुमचं. तुम्हाला दिलेलं तुम्ही करतायत का याला महत्व आहे. मोठे नकाशे आणि वास्तुशास्त्रीय रेखाचित्रे छापण्यासाठी कोणतं उपकरण वापरलं जातं? मॉडेल नकाशे छापायचे, scanner, plotter, laser printer, joystick, प्रत्येकाचा एक उपयोग आहे. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हो, अंजली ताईंचे सुद्धा 30 पैकी 25 येत आहेत. हो, चांगले आधी भाऊ, तसं केलं तरी चालतं. तुम्हाला आता काय आलंय बघा, तुम्हाला हे आलंय, AI आलंय तुमच्याकडे. काही ॲप्स आहेत, गुगल जेमिनाय नावाचा ॲप आहे, ओके, ChatGPT app आहे, त्याच्यानंतर ग्रॉक नावाचं एक ॲप आहे, परफेक्ट GT म्हणून एक काहीतरी ॲप आहे. अशा अनेक ॲप्लिकेशन आहे AIचे. त्याच्यातले एक दोन डाउनलोड करून घ्या. त्याच्यामध्ये सांगायचं त्यांना की हायकोर्टसाठी मला 50 सराव प्रश्न दे आणि बघायचे सोडवून. पुढे जा आता तुम्ही, इतरांच्या पुढे निघून जा तुम्ही, तुम्हाला ते करावं लागेल. सगळं तुमच्या मोबाईलमध्ये आलंय, पण तुम्हाला किती जणांना वापर करता येतो याचा विषय. प्लॉटर वापरतात ते, काय वापरतात? प्लॉटर वापरतात. साधनाताई बघत राहा, लेक्चर बघत राहा, नोट्स वाचा, टेस्ट पेपर सोडवा. टेस्ट पेपर सोडवण्याशिवाय ना तुम्हाला कळणार नाही रे मी कुठे, मला किती येतं, माझे कोणत्या विषयाचे किती प्रश्न चुकतायत. मग जे चुकतायत त्या विषयाची बेसिक लेक्चर तुमच्या बॅचमध्ये बघा ना, मी टाकले लेक्चर, हो टाकले मी.
पोर्ट्रेट आणि लँडस्केप हे कशाचे प्रकार आहेत? Page size, page orientation, page margin, font style. काय असते पोर्ट्रेट? म्हणजे असं असं उभं असलं याला म्हणायचं पोर्ट्रेट, असं आडवं असलं याला म्हणायचं लँडस्केप. एक जनरल 16:9चा रेशो असतो. काय असतो त्याला आम्ही काय म्हणतो? पेज ओरिएंटेशन असं म्हणतो. काय म्हणतो? पेज ओरिएंटेशन. म्हणजे पेजचं हे कसं आहे बाबा, साईज आधी आडवी आहे, उभी आहे, ही आडवी, ही आडवी, ही उभी. पुढे जातोय. पहिला जनरल पर्पज इलेक्ट्रॉनिक कॉम्प्युटर कोणता होता? आपण एक संगणकाचे ना 2-3 ना 100-100 प्रश्नांचे महालाईव्ह सुद्धा घेणार आहे, पण त्या लहान लहान टेस्ट सिरीज सोडवा, याचाही फायदा होतो तुम्हाला. वा वा, सुप्रियाताईचे 30 पैकी 28 आले होते, नाईस. काय कॉन्फिडन्स, स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवत चाला रे तुम्ही, आपोआप पुढे जातात, आपोआप पुढे जातात. आत्ताच सांगतो मी. पुढे जातोय, पुढे जातोय. प्रथमेशजी यूट्यूबवर सुद्धा बरेचसे लेक्चर येत राहील, काही विषय नाही आहे. तुम्ही यूट्यूबवर सुद्धा खूप सारं देतोय मी, म्हणजे बरेच जण असे फक्त यूट्यूबवरचे लेक्चर बघून सुद्धा होणार आहे तुमच्यातले क्लर्क, शिपाई, ड्रायव्हर, असं काही नाही. पण ज्यांना थोडा सिस्टमॅटिक पाहिजे आहे, PDFs पाहिजे आहेत, व्यवस्थित एका ठिकाणी बघायला म्हणजे कमी वेळेमध्ये करायचं आहे, जाहिराती नको आहे, ते ॲपवर या, असं आहे सरळ सरळ. परम, ENIAC, laptop, abacus, general purpose electronic computer. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इनियाक हा पहिला असा संगणक होता, इनियाक, लक्षात ठेवा. जे नवीन मित्र आहेत त्यांच्यासाठी 26 जानेवारी स्पेशल ऑफर सुरू झालेली आहे. सगळ्या बॅचेसवर सूट आहे, सगळ्या बॅचेसवर, तलाठी, ग्रामसेवक आणि हायकोर्टाचे तर फुल बॅचेस, हे special batches, test series, notes सगळ्यांवर सूट आहे. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे. आणि यस, आणखी एक जे नवीन मित्र आहेत, जे आधीच्या लाईव्हला नव्हते, त्यांच्यासाठी तुम्हाला फ्रीमध्ये नोट्स सुद्धा देणार आहे उद्याच्या दिवसात आपण. पण हा नंबर वापरा, दुसरा नंबर वापरू नका. माझे उद्या मॅचेस आहे, तुम्हाला अजिबात रिप्लाय भेटणार नाही, या नंबरला भेटेल. तुम्हाला काय करायचं आहे, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून त्याचा एक स्क्रीनशॉट घेऊन घ्या आता लगेच. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. दुसरं, अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आधी प्ले स्टोअरवरून. बघा, अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या, नंतर मग प्ले स्टोअरला रिव्ह्यूमध्ये जा, 5 स्टार रिव्ह्यू द्या. तुम्हाला सगळ्या नोट्स उद्याचा दिवस फक्त 26 जानेवारी, 26 जानेवारीचाच रिव्ह्यू ग्राह्य धरल्या जाईल, नंतर नाही. तुम्हाला फ्रीमध्ये भेटणारे नोट्स कसे भेटतील ते सांगतो. मराठीच्या नोट्स भेटतील सगळ्या टॉपिकच्या, इंग्लिशचे सगळे टॉपिक्स भेटतील, करंट अफेअर्सच्या नोट्स तुम्हाला भेटतील, ओके. आणि GKच्या, मग त्यामध्ये इतिहास, भूगोल, विज्ञान, ते सगळ्या नोट्स 299 रुपयाच्या नोट्स फ्रीमध्ये भेटणार आहेत. चॅनल सबस्क्राईब करून आणि सगळ्यात महत्त्वाचं ॲप डाउनलोड केलं असलं पाहिजे. तुम्ही ॲप डाउनलोड केलंय की नाही केलंय आम्हाला कळतं, तुमचा मोबाईल नंबर आमच्याकडे असतो.
आधी ॲप डाउनलोड करायचं आणि नंतर प्ले स्टोअरला रिव्ह्यू, त्याची स्क्रीनशॉट ते सबमिट करून त्याची स्क्रीनशॉट या नंबरला पाठवा, तुम्हाला फ्रीमध्ये नोट्स भेटून जातील. ओके, चला सगळ्यांना शुभेच्छा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद. कम्प्युटर नॉलेज म्हणतायत मी बॅच घेतली आहे त्यामुळे अभ्यास योग्य होतो आहे. चला भारी आहे, मग सगळ्यांचा झाला पाहिजे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाच्या आत्ता शुभेच्छा देतो. थांबूया, धन्यवाद.